आगामी लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचा एनडीएला पाठिंबा राहणार असल्याची माहिती पक्षाचे अध्यक्ष खासदार नारायण राणे यांनी दिली आहे. मात्र एनडीएला पाठिंबा असला तरी शिवसेनेला आपला विरोध राहणार असल्याचं सांगतानाच रत्नागिरी सिंधुदुर्गात भाजपनं घेतलेली भूमिका स्वागतार्ह असून या ठिकाणी शिवसेना वगळता अन्य सर्व पक्षांचा पाठिंबा मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करू असंही राणे यांनी म्हटलंय.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला मदत करावीशी वाटते आणि म्हणून या तिन्ही पक्षाच्या जिल्ह्यातल्या प्रमुखांशी मी संपर्क करणार.
युती झाल्या काय होईल?
हे युती जी झाली आहे ना, ती नेत्यांची काही कारणास्तव झाली आहे, जबरदस्तीने झाली आहे. मनमिलन कार्यकर्त्यांचं झालेलं नाही आहे. कार्यकर्त्यांना ही युती पसंत नाही आहे. जिल्ह्या जिल्ह्यात कार्यकर्त्यांमध्ये असंतोष निर्माण होतोय झालेला आहे, शिवसेनेतही आणि भाजपतही. आणि त्यातलंच एक जालन्यातील अर्जुन खोतकरांचा प्रश्न आहे आणि त्यामुळे ही ह्या निवडणुकीमध्ये या युतीचा काही फायदा शिवसेना शिवसेना आणि बीजेपीला होणार नाही. कार्यकर्ते विरोधात मतं नोंदवणार आणि आपल्या युतीतील विरुद्ध उमेदवाराचा पराभव कसा होईल याचा प्रयत्न करणार. या सगळ्या परिस्थितीचा फायदा शिवसेना आणि भाजप सोडून अन्य उमेदवारांना होईल असं मला वाटतं, त्यात आम्ही आहोत. नाही, भाजपाबरोबर तर मी तर खासदार आहेच, त्यामुळे भाजपाला पाठिंबा देऊ आम्ही.
आल्यानंतर.
चित्र आपल्याला मिळेल आणि त्यांच्याकडनं पण आपल्याला पाठिंबा आहे याबाबत काय चर्चा सुरू आहेत का? त्यांच्याकडनं पण आपल्याला पाठिंबा मिळावा आपल्या उमेद.
असे प्रयत्न तर करणार, निवडणुकीत असे होतातच ना, पाठिंबा द्यायचा. आम्ही काही लोकांचा घेऊ पाठिंबा.
लोकसभेच्या निवडणूक
बरोबर जाणार बोलल्यानंतर काय, एन डी ए आहे ना,
एन डी एमध्ये शिवसेना पण आली ना, म्हणजे
मग असू दे ना. शिवसेना म्हणजे काय एन डी ए आहे का? मोदी ज्या गटात आहेत त्या गटाला आम्ही मदत करणार, भाजपला मदत करणार. किती पक्ष आहेत एन डी एमध्ये? शिवसेना असली तर असू दे.
हे एकूणच.
समर्थन कोणी करू दे, पण आमचा विरोध आहे आणि आमचा विरोध राहणार आहे. नाणार प्रकल्प होऊ देणार नाही. समर्थन आहे ते कोणतरी करायला लावताय, ते मनापासून नाही आहेत. त्यांच्या पाठीमागे कोणतरी आहेत जमीनधारक, जमीन मालक, दलाल, हे आंदोलन करायला लावतात.
ते शिव.
जे काही जमिनी संपादन झाली, त्या प्रकल्पाला परवानगी देण्यात आली, तिथली जमीन संपादित करण्यात आली, सगळे सगळ्या परवानग्या त्या उद्योगाला देण्यात आल्या, हे शिवसेनेने दिलेलं आहे. त्या शिवसेनाने आज दुतोंडी भूमिका बजावू नये. एका बाजूला परवानग्या द्याव्या आणि दुसऱ्या बाजूला विरोध दाखवायचा, हे दुतोंडीपणा शिवसेनेचा आहे. त्याचं काम कार्य दिसून येतं ना, काय शब्दाला किंमत आहे त्यांच्या, हे दिसून येतं. शिवसेनेत जिथे आमदार आहे, खासदार आहे, मंत्री आहे, तिथे लोकांचे हाल चालू आहेत, काम नाही, विकास नाही, प्रगती कोणतीच नाही. रत्नागिरीत एवढ्या वर्षात काय झालं? रत्नागिरीचं दरडोई उत्पन्न सिंधुदुर्गापेक्षा मागे आहे. याला कारणीभूत कोण? शिवसेना. तिथली जिल्हा परिषद कर्जबाजारी झाली आहे, विकास कामांना पैसा नाहीये, जबाबदार कोण? शिवसेना आहे. सगळ्या क्षेत्रात रत्नागिरीमध्ये पिछाडीवर चाललेलं आहे, याला कारण शिवसेना आहे.